इंदिरानगरमधील सार्वजनिक शौचालयाला आग, शौचालय जळून खाक, नागरिकांची गैरसोय. Republican Party of India Athawale गटाकडून चौकशीची मागणी. डोंबिवली पूर्वेकडील इंदिरानगर येथील सार्वजनिक शौचालय येथे सोमवार दोन तारखेला पहाटेच्या सुमारास आग लागल्याची घटना घडली. आगीत फायबरचे शौचालय जळून खाक झाले. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी अग्निशामक दलाचे बंब दाखल झाले. अग्निशामक दलाच्या जवानांनी काही वेळात आगीवर नियंत्रण मिळवले. यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. आग लागल्याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. आग लागली की लावली गेली याची सखोल चौकशी करावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गटाकडून करण्यात येत आहे. या
पाहिलं तर कल्याण डोंबिवली झोपडपट्ट्यांची अत्यंत दयनीय अवस्था आहे. दलित, मागासवर्गीय, शोषित, वंचित हे घटक राहत आहेत आणि ज्या पद्धतीने आपण पाहतोय आता स्वच्छता अजिबात कुठल्याही भागामध्ये आपल्याला दिसत नाही. आणि आज ही जी आग घटना घडलेली आहे, सकाळी जी घटना घडलेली ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जीवितहानीसुद्धा झाली असती. जे शंकर आयरे आपले ग्रस्त ते आतमध्ये शौचालयामध्ये जात असताना, बसलेले असतानाच देखील त्यांच्या पाठीमागे आग लागली आणि ते धावत पळत आपला जीव कसाबसा वाचवत ते बाहेर पळाले आहेत. बाजूलाच पांचाळांचं घर आहे, हे सुद्धा सुरक्षित. इथल्या धावाधाव करून काही लोकांनी स्वतःच्या ड्रममधलं पाणी टाकून विझवण्याचा प्रयत्न केला. काही पोलीस स्टेशनला जाऊन त्यांनी तक्रार देऊन तत्काळ त्या ठिकाणी अग्निशमक दलाचे लोक उपस्थित झाल्यामुळे ती आग विझवण्यात आली. मात्र मोठ्या प्रमाणात इथे जीवितहानी झाली असती. आजूबाजूला वायरिंग असे वायरिंग असे लटकलेले आहेत. अत्यंत दुर्दैवी अशी परिस्थिती आहे की या ठिकाणी इतकी परिस्थिती वाईट आहे. इंदिरानगर ही वस्तीच नाही तर संपूर्ण कल्याण डोंबिवलीच्या झोपडपट्टीकडे कल्याण महापालिकेच्या आयुक्तांचं अत्यंत दुर्लक्ष आहे. इथे शोषित वंचित घटक राहत असल्यामुळे आणि स्थानिक आपले जे आमचे आम्ही युतीचेच आहेत, आमचे आमदार साहेब यांनासुद्धा आमची विनंती आहे की कधीतरी झोपडपट्ट्यांमध्ये फेरफटका मारून गोरगरीब सामान्य जनता कशी राहते आहे, त्यांचं शौचालयाची दयनीय अवस्था काय आहे याकडे सुद्धा आमदार साहेबांनी लक्ष दिलं तर अत्यंत चांगली गोष्ट या ठिकाणी होईल.
खरं तर महापालिकेसाठी या.
सकाळी आग लागली ना तेव्हा आम्ही पळत पळत आलो. लहान मुलांना घेऊन आम्ही तिकडे पळालो. अग्निशाला सगळ्यांना बोलत होते फोन करा फोन करा, कोणच करत नव्हता. शेवटी तिकडे गेले ते माणसं लोकांनी पोलिसांनी फोन लावलं तेव्हा आले ते लोक.
आता महापालिकेला काय काय
आम्हाला पाहिजे चांगलं दुरुस्ती करायला, इकडचं पण आणि इकडे एक लोकांना ठेवायला, आणि हा पण तोडून हा पण बनवा. आम्हाला पुढे तो पडला तर धोका आहे आम्हाला. ह्याचं ते पूर्ण गरम गेलं आणि त्याच्या खाली पूर्ण गॅस तयार झाले.
गेलाय ना ते गरम
उद्या काय झाले तर आम्ही सरकारचंच नाव घेऊ आणि लोकांचंच नाव घेऊ.
पंचवीस वर्षापासून रहिवासी आहे. सदरचे असं शौचालय जे जळाले ते हल्ली तीन चार वर्षापूर्वी नवीन बांधलेले आहेत, की जे जुनेही नाही ते. अनायासाने आग लागली सगळं ठीक आहे, पण स्वच्छता आणि अजिबात नसते तिकडे. आणि हे आजूबाजूला तुम्ही बघू शकता आता किती कचरा आहे तो. हां, पांडे साहेबांकडे एक तक्रार आहे, पण कोणी ते स्वच्छतेची तक्रार घेतच नाही आणि निवारण करतच नाही अजिबात असं. किंवा त्याचं हे जो तो येतो मध्ये शौचालयाचे द दरवाजे नव्हते, डागडुजी केली, सगळा कचरा इथेच टाकतात आणि बॅनर मात्र तेवढे लावतात. तर आमची एवढीच अपेक्षा आहे की एरियामध्ये लोकांच्या सोयीसाठी शौचालय व्यवस्थित आणि चांगले बांधावे आणि साफसफाई ठेवावी, जेणेकरून काय कोणाला रोगराई नाही होणार. कारण आज संपूर्ण प- परिसर अस्वच्छ आहे.
कुठे बघा, आज पब्लिक येणार म्हणून इथे सगळा कचरा होता तो उचलला, तोही कचरा अजून त्या तिकडे तसाच आहे बघा. त्याचे वाटले तुम्ही पांढरे साहेबांना साहेब पाठवलेले फोटोही दाखवतो.
साडेसहा वाजता इथं बाहेर कपडे धुत होते, तिथून धूर निघाला. मग एक बाई निघाली, ती बोलती आग लागली. ते आम्ही घाईघाईने निघालो, ही बाई आणि आम्ही दोघांनी एवढं गागलो, सगळ्यांचे दरवाजा बंद होते, सगळ्यांना उठवलं आणि पाणी मारायची सुरुवात केली. पूर्ण पेटत पेटत पूर्ण वरती पे- पेटलं, तर ते इजतच नव्हतं. ते ते लोक म्हणजे थोडं इजायला आले,
फायर ब्रिगेडवाले कधी आले?
पूर्ण ते एक तासानंतर.
मग त्यांनी गाडी आणली, मग त्यांनी पाणी मारलं पूर्ण.
आता तुमची पुढची सरकारकडे काय मागणी आहे प्रशासनाकडे?
काय मागणी? स्वच्छ पाहिजे आम्हाला इकडं, थोडं स्वच्छ नाही. बाथरूम बांधून गेले का धुवायला नाही, साफ करायला नाही.
साडेसहा वाजता मी बाथरूमला जाताना आग लागली.
अ, नेमकं तुम्ही तिकडे होता?
मग आत आतमध्ये होते ते.
मी बाथरूम मध्येच होतो. लेडीज संडासला आग आग लागली पहिले.
इकून आग लागली लेडीज कडून.
मी जेंट्समध्ये होतो.
अ, तो यानंतर जी प्रशासनाला ही गोष्ट माहिती आहे का तुमची त्या अ, शौचालयाची त्या अ, काही सोय वगैरे?
जे साफ जे साफ करता ना त्यांनी कचरा जमा केला तर म्हणून ती आग लागली.
तर आग लागली तेव्हा ते कोणी निघालं.
हे ते फायबरच आहे ना ते.
फायबर आहे ते.